यात मी थोडं पावडर घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून दिवा आपला घासून झालाय, आपण धुवून घेऊया. दिवा स्वच्छ झालेला आहे. आता आपण वाटी स्वच्छ करून घेऊया. रोज देवांना खडीसाखरेचा नैवेद्य यात ठेवलेला असतो, त्यामुळे ती बऱ्यापैकी काळी पडते. थोडं पावडर घेतलेलं आहे. यात कपडे धुण्याची पावडर असल्यामुळे आपल्याला कोणताही चिकट गोष्टी वेगळ्या साबणाने धुवून नाही घ्यावा लागत, तर डायरेक्ट आपण घासू शकतो. वाटी घासून घेतली, आता आपण धुवून घेऊया. वाटी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. अतिशय स्वच्छ अशी वाटी निघालेली आहे. ही वाटी आणि हा दिवा आत्ताच आपण छान स्वच्छ करून घेतला आहे. ही पावडर 6 महिने सुद्धा टिकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.